नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन घटक अभ्यासणार आहोत. हा घटक इयत्ता 5वी स्कॉलरशिप तसेच इयत्ता 8वी स्कॉलरशिप व इतर अनेक स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला उपयुक्त आहे बरं का. तर मराठी व्याकरणातील शब्दसमूहाबद्दल एक शब्द आज आपण अभ्यासणार आहोत. तुम्ही सगळे तयार आहात ना? चला तर मग सुरू करूया. शब्दसमूहाबद्दल एक शब्द. पहिला आहे अरण्याचा राजा. सांगा याचं उत्तर. बरोबर, वनराज. दुसरा शब्दसमूह आहे अरण्याची शोभा. अरे वा, छान उत्तर दिलत, वनश्री. तिसरा शब्दसमूह अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट. काय बरं याचं उत्तर? बरोबर, अनपेक्षित. अनेक बाबींवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा. अष्टावधानी. पुढील शब्दसमूह पहा. अस्वलाचा खेळ करणारा. दरवेशी. लहानग्यांना झोपविण्यासाठीचे गाणे. अंगाई किंवा अंगाई गीत. पहा सातव्या नंबरला आलोय आपण. सातव्या नंबरचा शब्दसमूह आहे दुसऱ्याच्या ताब्यात असलेला. अंकित. अंग राखून काम करणारा. अरे वा, छान उत्तर दिलत, अंगचोर. पुढील शब्दसमूह आपल्या लहरीप्रमाणे वागणारा. स्वच्छंदी. आग विझवणारे यंत्र. अग्निशामक यंत्र.
पुढील शब्दसमूह पहा. इनाम म्हणून वंश परंपरागत मिळालेली जमीन म्हणजेच काय? वतन. ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक. आता 13वा शब्दसमूह चाललाय हं. ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. आता इथे एक विरुद्धार्थी शब्द मिळाला बरं का. आस्तिकचा विरुद्धार्थी शब्द नास्तिक. पुढील शब्द समूह पाहूया. वर्णन करता येणार नाही असे. छान उत्तर दिलत की अवर्णनीय. खोडसाळपणे पसरवलेली खोटी बातमी. कोण सांगेल याचं उत्तर? बरोबर, अफवा. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह. धबधबा. ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर. भाषण ऐकणारे कोण हो? श्रोते. बरोबर. आता पुढील शब्दसमूह. कथा सांगणारा कथेकरी. कथा किंवा गोष्ट लिहिणारा कथाकार किंवा कथा लेखक. पुढील शब्दसमूह पहा. कल्पना नसताना आलेले संकट. घाला. कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्य पराडमुख. कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा कर्तव्य दक्ष. कसलीच इच्छा नसलेला निरीच्छ. कष्ट करून जगणारा किंवा श्रमावर जगणारा कष्टकरी किंवा श्रमजीवी. कविता रचणारा किंवा कविता करणारा. सांगा पाहू. बरोबर, कवी. एका सुरात उत्तर सांगितलं की. गाणे गाणारा गायक.
कविता रचणारी, कवयित्री. कधीही न पराभूत न होणारा, अजिंक्य. निराश्रितास आश्रय देणारी संस्था, अनाथाश्रम. पुढील शब्दसमूह पहा. ज्याची मोजणी करता येत नाही असा, अगणित. ज्याला मरण नाही असा, अमर. कमी आयुष्य असलेला, अल्पायू किंवा अल्पायुषी. कमी वेळ टिकणारा, अल्पजीवी किंवा क्षणभंगूर. कादंबऱ्या लिहिणारा किंवा लिहिणारी, कादंबरीकार. पुढील शब्दसमूह पहा. किल्ल्याच्या भोवतालची भिंत, तट. कुस्ती खेळण्याची जागा, हौद किंवा आखाडा. केलेले उपकार जाणणारा, कृतज्ञ. केलेले उपकार विसरणारा, कृतघ्न. कैदी ठेवण्याची जागा, सांगा बरं. बरोबर, कारागृह किंवा तुरुंग. खूप दानधर्म करणारा, दानशूर. पुढील शब्दसमूह. खूप आयुष्य असलेला, दीर्घायू किंवा दीर्घायुषी. खूप मोठा विस्तार असलेले, ऐसपैस किंवा विस्तीर्ण. खूप पाऊस पडणे म्हणजे अतिवृष्टी. 75व्या वाढदिवसाचा उत्सव म्हणजे काय हो? अमृत महोत्सव. घरचा नसलेला किंवा पाहुणा म्हणजेच काय? अतिथी. एखाद्याच्या मागून जाणारा, अनुयायी. आधी जन्मलेला, अग्रज. मागून जन्मलेला, अनुज. छान उत्तरं दिलीत हं तुम्ही. असं सोबत राहूया, छान छान अभ्यास करूया. Thank you.